आभारी आहे फडकुले साहेब, आपला आभारी आहे.
साहेब, आपण सन्मान यात्रा काढताय, काय प्रमुख कारण आहे सन्मान यात्रेचं?
वीरशैव लिंगायत समाज हा Maharashtra च्या एकूण लोकसंख्येच्या 13 कोटीच्या प्रमाणामध्ये 1.5 कोटी लिंगायत बांधव संपूर्ण Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये राहतात. या सर्व लिंगायत समाजामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक सहकारिता, कृषी क्षेत्र, वैज्ञानिक क्षेत्र, संशोधनाचं क्षेत्र व राजकीय क्षेत्रामधली पूर्णपणे प्रगल्भता, या क्षेत्रातलं प्रबोधन, या समाजाचा विकास, या समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या पोटजातींना एकत्र करणं, या समाजातील सर्व संघटनांना एकत्र करणं, या समाजातील युवकांना संस्कार देणं, या समाजातील सर्व शेतकरी बांधव असतील, वंचित आणि पीडित शोषित असतील त्या सगळ्यांना एकत्र करणं, अशी 16 जिल्ह्यांना स्पर्श करून जाणारी ही यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशी ती सुरुवात झालेली आहे. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधीपासून ते महात्मा बसवेश्वरांची तपोभूमी मंगळवेढा येथे याचा समारोप होणार आहे. Maharashtra तल्या सर्व तालुक्यांमधून जवळपास 57 विधानसभांमधून ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा जात आहे. हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या माध्यमातून व 18 पगड जातीच्या सर्व लोकांच्या माध्यमातून या यात्रेचं जागोजाग स्वागत केलं जात आहे. काल धाराशिवमध्ये सकल मराठा समाज, सकल धनगर समाज, वंजारी समाज, माळी समाज, बौद्ध समाज, मातंग समाज, जैन समाज, ब्राह्मण समाज या सर्व समाजातील नवयुवकांनी व वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी याचं मोठ्या प्रमाणावर स्वागत केलेलं आहे. सामाजिकता संपूर्णपणे निर्माण व्हावी, जातीय तेढ नष्ट करावे, जातीयतेतली विषमता नष्ट करावी, सर्व जातींनी एकोप्याने या Maharashtra मध्ये नांदून या Maharashtra ला सुखी समृद्धी Maharashtra करण्याच्या दृष्टिकोनातून ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा निघालेली आहे.
गोपछडे सर, तुम्ही आज सोलापुरात आहात. 2 दिवसापूर्वीच देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि ते प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना असं म्हणाले की जेव्हा मी काश्मीरमधल्या लाल चौकात जाऊन थांबायचो आणि थांबताना बोलायचो तेव्हा माझी फाटायची. एका उच्च पदस्थ व्यक्तीनं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
अतिशय अयोग्य प्रकारचं वक्तव्य आहे. मी तरुण होतो, MBBSला होतो, त्यावेळेस आम्ही जाऊन मुरली मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली जाऊन तिथं तिरंगा झेंडा लावला, जनगण म्हणलं, वंदे मातरम म्हणलं, लाल चौकामध्ये आम्ही जल्लोष केला, मिठाई वाटली. त्यावेळेस तर वरतीही सरकार नव्हतं आणि खालीही सरकार नव्हतं.
तर त्यावेळेस आमच्यासारखे तरुण हजारो त्या ठिकाणी गेले, त्यावेळेस आमची काही फाटली नाही, आमची तर छाती अभिमानानं भरून आली. त्या तिरंग्याला बघून सगळ्या लोकांनी सलाम केला, तिथल्या असलेल्या लष्कराने सलाम केला. त्यामुळे फाटून ते घेत असतील, आम्ही फाटून घेणारे माणसं नाही आहेत. कारण आम्ही एक विचारानं भारलेले माणसं आहोत, आम्ही एक विचारानं तयार झालेली संस्कारातली माणसं आहोत. आम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण काम करून या देशामध्ये संस्कार देणारी आमची पिढी आहे. त्यामुळे आम्ही फाटणारे नाहीत, तर आम्ही जोडणारे आहोत.
साहेब, आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाड्याचा संपूर्ण भाग जो आहे तो ढवळून निघालेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण होत आहे. बीडमध्ये जे काही झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कशा पद्धतीनं मराठवाड्याचं राजकारण आपण बघताय आणि आता सुद्धा तुम्ही देखील एका समाजाला घेऊन आता पुन्हा नेतृत्व करताय आणि यात्रा काढताय?
सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाणारी ही सन्मान यात्रा आहे आणि ज्या त्या समाजाच्या समस्या आहेत त्या निश्चितच सुटल्या पाहिजेत. मराठा समाजाचं आरक्षण देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. ओबीसींना देखील आरक्षण देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करणार आहे. कायद्याच्या चौकटीत बसून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला देखील आरक्षण कसं मिळेल या संदर्भामध्ये हे सरकार प्रयत्नशील असून, आणि मी जेव्हा या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो तेव्हा मी पाहिलेलं आहे, एक एक महिना देवेंद्र फडणवीस साहेब हे या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक एक महिना सातत्यानं अभ्यास करत होते. त्यांनी सारखी सारखी योजना काढली, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ केलं, हजारो मराठा तरुणांना नोकऱ्या मिळाल्या, 10% आता आरक्षण दिलंय. आपण या सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या समाजाचा विचार करून कायद्याच्या चौकटीमध्ये कसं बसेल अशा पद्धतीने दोन्ही समाजाला.